चला लक्षवेधी क्रमांक तीन श्री विलास तरे अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक तीन अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक तीन चला चला अध्यक्ष महोदय या लक्षवेधीच्या माध्यमातून आपल्याला एक महत्वाच्या आदिवासी बहुल जिल्ह्याकडे ज्या विद्युत पुरवठ्याच्या संदर्भातल्या ज्या अडचणी आहेत ते आपल्या माध्यमातून मंत्री यांचं लक्ष वेधी इच्छितो अध्यक्ष महोदय पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल असला तरी आज ह्या जिल्ह्यामध्ये अनेक शासनाचे प्रकल्प येत आहेत ह्या जिल्ह्यामध्ये वाढवणसारखं मोठं पोर्ट बंदर आलेलं आहे इथे ह्या जिल्ह्यामधून बुलेट ट्रेन जाते ह्या जिल्ह्यामध्ये नवीन विमानतळ उभं होते हा जिल्हा विकसित होतात देशाला महासत्ता बनवण्याचा एक महत्वाचा जिल्हा म्हणून ह्या जिल्ह्याचं नाव आहे ह्या जिल्ह्यामध्ये एका बाजूला आर्थिक सक्षम जिल्हा आहे आणि दुसऱ्या बाजूला आदिवासी बहुल जिल्हा आहे तिथे लाईट तीन तीन दिवस अध्यक्ष मोदी लाईट जाते ते माझे आदिवासी बांधव त्या अंधारामध्ये तीन तीन चार चार दिवस तिथे राहतात पॉइंटेड प्रश्न घ्या अशा परिस्थितीत अध्यक्ष महोदय महत्त्वाचा विषय आहे लक्ष्यवेदीच्या माध्यमातून मंत्री महोदयांना उत्तर देण्यासाठी पूर्ण विषय समजला पाहिजे त्या माध्यमातून तो प्रश्न मला डेव्हलप करायचा आहे अध्यक्ष महोदय इथे पालघर तालुक्यामध्ये असलेला मनोहर मंडल असेल सफाला मंडळ असेल आणि त्याचबरोबर बोईसर मंडल असेल तसंच वसई तालुक्यातील गोखिवरी असेल पारोल असेल वालीव हे मंडळ जे आहे तिथे आदिवासी पूर्वपट्टेला जो पालघर जिल्हा आहे पालघर तालुका तिथे पूर्वपट्टेला आदिवासी बोल तिथेच लाईट जाते तिथे जे उपकरण आहेत उदाहरणार्थ विद्युत वाहिन्या या पूर्ण जीर्ण झालेल्या आहेत इथे लोखंडी खांब नाश्न साहेब अध्यक्ष महोदय चार पाच प्रश्न मंत्री महोदयाने एक विनंती हे सर्व उपकरण वसाई तालुक्यातील जो जुने सर्व जीर्ण झालेले आहेत आणि पालघर तालुक्यातील हे कधीपर्यंत पूर्ण करणार एक आणि दुसरा प्रश्न माझा आहे का ढेकाने इथे जे उपकेंद्र मंजूर झालेले सात वर्षापासून अध्यक्ष महोदय उपकेंद्र मंजूर झालेला आहे इथे परंतु आजपर्यंत तिथे जागेच्या अभावी हे काम सुरू झाले नाही जलसंपदा विभागाकडून ती जागा उपलब्ध झालेली आहे परंतु अजूनही तिथे भाडे तत्वाच्या विषयासाठी हा प्रकल्प प्रलंबित झालेला आहे तो एक कधी आणि टाइम पिरियड मध्ये हा प्रकल्प कधी सुरू करणार हा एक माझा अध्यक्ष दोन प्रश्न आहेत सदस्यांनी जी विलास तारे साहेबांनी लक्षवेधी सूचना या ठिकाणी केलेली आहे तर हा पूर्ण परिसर त्या ठिकाणी पालघर वसई हा त्या ठिकाणी विकास होत आहे आणि ऊर्जेची त्या ठिकाणी मागणी आहे आ, मनोर उपकेंद्रातून या ठिकाणी सप्लाय होत होता पण छत्तीस किलोमीटरची लाईन ही वन विभागातून येते आणि अनेक कारणांमुळे कधी त्या ठिकाणी ती वीज खंडित होते म्हणून टेकाळे या ठिकाणी आपण तेहतीस केवीचं एक उपकेंद्र मंजूर केलेलं के आहे आणि ही आ, जागा जागे आभावी हा तिथे विलंब झालेला आहे पण पाटबंधारे विभागाकडून आपण अत्यल्प दराने ही जागा त्या आ, आ, रेंट वरती घेऊन लवकरात लवकर आर डी एस एसच्या मॉडर्नायझेशनमध्ये हे तेहतीस केवी उपकेंद्र उभं करण्यासाठी आपण सूचना करत आहोत हो, अध्यक्ष मोदे आणि एवढंच नाही तर या परिसरामध्ये यापुढे सुद्धा अशा विजेच्या समस्या येऊ नये म्हणून आपण आर डी एस एसमधून मधून लॉस रिडक्शन स्कीममधून एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये आरडीएसएस फिडर सेपरेशनमधून सात कोटी रुपयाचं त्याचबरोबर वीज निरंतर योजनेअंतर्गत अतिरिक्तचे त्रेसष्ट ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी लावलेले आहेत ला अध्यक्ष महोदय आणि आर डी एस एस मॉडर्नायझेशन करण्यासाठी म्हणजे नवीन सबस्टेशन आपण बेचाळीस बसवतो ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर्स तीन बसवते ऑगमेंटेशन पॉवर ट्रान्सफॉर्मर सहा बसवते असं सोळाशे बारा करोडचा हा पूर्ण एक नवीन आरडीएसीएस योजनेअंतर्गत डीपीआर तयार केलेला आहे त्यामुळे हा त्यामुळे ह्या परिसरामध्ये कुठेच यापुढे विजेच्या तक्रारी राहणार नाहीत आणि खास टेकाळे उपकेंद्राचं सुद्धा लवकरात लवकर काम पूर्णत्वाकडे जाईल अशा सूचना दिलेल्या पुढे जाऊया नाही झालं ना तरी साहेबांना सविस्तर उत्तर मंत्री महोदयाने दिलेला आहे तुमचं उत्तर राहिलं का कोणतं यायचं हा बोलाय मंत्री महोदयांनी सांगितलं लवकरात लवकर मला टाइम पाहिजे सात गोष्टीसाठी झालेले आहेत टाइम द्या जा। ही जागेचा प्रश्न होता पण पाटबंधारे विभागाकडून आपण अत्यल्प दराने रेंटनी ही जागा आपल्याकडे आल्यानंतर उभारणीसाठी जेवढा कालावधी वर्षभराचा लागतो एक उपकेंद्र तेवढ्या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाईल बोला शेवटचा प्रश्न